चला नमस्कार मित्रांनो. तर आज आपण मराठी व्याकरण, या मराठी व्याकरणामध्ये काल आपण आपली भाषा आणि लिपी याविषयी अभ्यासलो आहोत. तर आज मराठी व्याकरणामध्ये वर्णविचार याविषयी आपण बघणार आहोत. वर्णविचार आणि हे जे मराठी व्याकरण आहे हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे सर्वांनी अभ्यासणे खूप गरजेचं आहे. तर वर्णविचार म्हणजे नेमकं आपण वर्ण कशाला म्हणतो ते आपण बघूया. म्हणजे एक पूर्ण अर्थाचं जर वाक्य असेल, पूर्ण अर्थाचे जर शब्द असेल आणि त्याला आपण वाक्य असं म्हणतो. आपण एका वाक्याच्या द्वारे आपण ते समजून घेऊया. जसं मुलांनी मुलांनी खरे बोलावे हे एक वाक्य आहे आणि जोपर्यंत आपण पूर्णविराम देत नाही तोपर्यंत वाक्य पूर्ण होत नाही. तर या दिलेल्या वाक्यामध्ये तीन शब्द आहेत, तीन शब्द आहेत आणि व्याकरणाच्या दृष्टिकोनातून शब्दाला, या शब्दाला काय म्हणतो आपण, पद असं देखील म्हणतो. म्हणजे पद आणि शब्द या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. आता मुलांनी खरे बोलावे, मुलांनी या शब्दामध्ये, मुलांनी या शब्दामध्ये तीन अक्षरे आहेत. मु हे एक अक्षर, ला हे एक अक्षर आणि नी हे एक अक्षर, म्हणजे असे तीन अक्षर मिळून काय झालेलं आहे, मुलांनी हा एक शब्द बनलेला आहे. परंतु हे जे अक्षर आहे तर हे अक्षर म्हणजे एक स्वतंत्र आवाजाच्या खुणा आहे, म्हणजे आवाज आहे आणि त्या आवाजावरूनच आपण त्याला अक्षर असं नाव देतो. आता अक्षर, अक्षर अ म्हणजे नाही, अ म्हणजे नाही आणि क्षर म्हणजे नष्ट न होणारा, म्हणजे कधीही नष्ट न होणारे, कधीही नष्ट न होणारे, कधीही नष्ट न होणारे असे ते अक्षर आहे. परंतु हे जे अक्षर आहे तर ते पूर्णपणे मूळ ध्वनी आहेत का याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मु आणि ला आणि नी असे तीन अक्षरे घेऊन एक शब्द तयार झालेला आहे. त्यामुळे मु हे जे अक्षर आहे ते जे अक्षर आहे ते म अधिक उ हे जे दोन स्वर आहेत, ह्या दोन स्वरांपासून हे मु हे अक्षर बनलेलं आहे. म्हणजे म म हा जो म हा जो व्यंजन आहे तो इथे लंगडा आहे, म्हणजे पूर्ण उच्चाराचा नाही आणि त्यामध्ये उ हा स्वर मिसळलेला आहे आणि म हा काय आहे, व्यंजन आहे. म्हणजे व्यंजनामध्ये स्वर मिसळलेला आहे, व्यंजनामध्ये स्वर मिसळलेला आहे आणि मु हे काय झालेले आहे, अक्षर झालेले आहे. म्हणजेच कोणतेही जे अक्षर आहे, <clears throat> जसं क पासून तर ज्ञ पर्यंतचे जेवढे काही अक्षर आहेत त्या अक्षरामध्ये जोपर्यंत स्वर मिसळणार नाही तोपर्यंत त्या ते पूर्ण होऊ शकत नाही. नाहीतर आपल्याला याचा पाय मोडूनच लिहावं लागते. जसं कोणतंही अक्षर, आता कोणतंही अक्षर म्हणण्यापेक्षा आपण मू म्हणजे मुलांनी खरे बोलावे या वाक्यामध्ये मू हे आपण अक्षर घेतलं तर त्या मू हे अक्षर लंगडा म आणि उ यापासून तयार झालेलं आहे, त्यामुळे मू हे अक्षर बनलेलं आहे. तसेच प्रत्येक जे अक्षर आहे, जसं ला, ला, ला म्हणजे ल, ला मध्ये ल हे व्यंजन आहे, त्याच्यामध्ये आ हा मिसळलेला आहे म्हणून ते ला झालेला आहे. म्हणजे ल हे लंगडा म्हणजे पाय मोडून त्याचं लिहिण्याची प्रथा आहे, परंतु पाठ्यपुस्तकामध्ये पूर्ण जे व्यंजन आहे क पासून तर ज्ञ पर्यंतचे ते पूर्ण दाखवलेले आहे, परंतु जोपर्यंत त्यामध्ये स्वर मिसळत नाही तोपर्यंत परिपूर्ण अक्षर ते होत नाही. म्हणजेच या मू मध्ये किंवा या ला मध्ये असे हे दोन सेपरेट म आणि उ असे दोन मूलध्वनी आहेत, दोन मूलध्वनी आहेत. आणि इथं देखील ला मध्ये इथं देखील दोन काय आहेत, मूलध्वनी आहेत. यामध्ये सुद्धा दोन मूलध्वनी त्यामध्ये आहेत. म्हणजे मग आपल्याला जर समजा लंगडा म अधिक उ असे दोन जर मूलध्वनी असेल तर वर्णविचार आपण शिकत आहोत. मग वर्ण म्हणजे काय, तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना, निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतो आपण, मूलध्वनींना वर्ण असे म्हणतो.
आपण अगोदर काय केलं की आपण वाक्य घेतलं. वाक्य म्हणजे शब्दाचा समुच्चय, शब्दाचा समुच्चय, परंतु केवळ शब्द समुच्चय झाला म्हणजे वाक्य होत नाही. ठराविक क्रमाने येऊन वाक्याला जर अर्थपूर्ण होत असेल तर तेव्हाच आपण त्याला वाक्य असं म्हणतो. या वाक्यामध्ये तीन शब्द आहेत, तीन शब्द आहेत. व्याकरणामध्ये शब्दालाच पद असं देखील म्हटलेलं आहे. मुलांनी हा शब्द घेतला, मु ला नी हे तीन अक्षरांपासून ते बनलेलं आहे. अक्षरे म्हणजे काय नेमकं, तर अ म्हणजे नाही, क्षर म्हणजे नष्ट होत नाही, ते कधीही नष्ट होत नाही. आपण म्हणूनच ते लिपिबद्ध करून ठेवलेले आहेत. मु हे जे अक्षर आहे हे एक अक्षर नसून त्या मु या याच्यामध्ये, मु या अक्षरामध्ये म आणि त्यामध्ये स्वर मिसळलेला आहे, त्यामुळे दोन मूलध्वनी झालेले आहेत. त्याच पद्धतीने ला आणि त्याच पद्धतीने नी, नी या अक्षरामध्ये ल, न अधिक ई, न अधिक ई म्हणजे लंगडा न अधिक ई त्यामध्ये मिसळलेल्या असल्यामुळे इथं देखील काय आहे, दोन मूलध्वनी आहेत. मग आपल्याला वर्णविचार आपण शिकत असताना वर्णविचार म्हणजे काय, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना, मूलध्वनी, मूलध्वनी हे मूलध्वनी, या मूलध्वनींना काय म्हणतात, वर्ण असं म्हणतात. आता मराठी भाषेमध्ये एकूण जे वर्ण आहेत ते आपण इथं लिहूया. जर एकूण वर्ण किती आहेत, जसं स्वर, स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ॲ, आ, ओ आणि औ. ज्यावेळेस आपण शिकत होतो त्यावेळेस हे ॲ आणि आ हे दोन स्वर नव्हते. हे जे दोन स्वर आहेत हे 6 नोव्हेंबर 2009, 6 नोव्हेंबर 2009 मध्ये आपल्या मराठी व्याकरणामध्ये ते आलेले आहेत. आपल्या मराठी भाषेमध्ये इंग्रजी भाषेचा जास्तीत जास्त पगडा असल्यामुळे ॲ आणि आ हे जे दोन स्वर आहेत आपल्या मराठी भाषेत आलेले आहेत. जसं काही जे आपण नेहमीचे जे शब्द बोलतो जसं बॅट, बॉल, तर त्यामध्ये हा ॲ आणि आ हे स्वर त्यामध्ये मिसळलेले आहेत. ते 2009 पासून आपल्या मराठी भाषेमध्ये आहेत. आपण ज्यावेळेस शिकलो त्यावेळेस बाराखडी म्हणत होतो, म्हणजे 12 स्वर होते, परंतु आता मात्र किती स्वर झालेले आहेत, 14 स्वर झालेले आहेत. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ॲ, आ, ओ आणि औ. आणि स्वरादी, स्वरादी म्हणजे स्वर आहे आधी ज्याचा असा तो, तर अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. आणि त्यानंतर व्यंजन म्हणजे हे एकूण किती आहेत? स्वर 14 आणि स्वरादी 2. आणि जी बाराखडी आहे, जी वर्णमाला आहे ते कचट तप असं लक्षात ठेवायचं. क म्हणजे क वर्ग, क ख ग घ अंग, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, य र ल व श, श स ह ळ श ज्ञ. आता ज्ञ आणि ज्ञ हे जी व्यंजन आहे याचा आपल्या मराठी पुस्तकात जरी हे पूर्ण उच्चाराचे दिलेले असले तरी पण यामध्ये जोपर्यंत स्वर मिसळत नाही तोपर्यंत हे याचा पाय म्हणून लिहिला जाण्याची प्रघात आहे. जोपर्यंत इथं स्वर मिसळत नाही तोपर्यंत हे पूर्ण अर्थाचे पूर्ण उच्चाराचे होत नाही. क ख ग घ म य र ल व श, श स ह ळ श ज्ञ. तर श आणि ज्ञ हे काय आहे? तर हे संयुक्त व्यंजन आहे. संयुक्त व्यंजन, संयुक्त व्यंजन म्हणजे यामध्ये एक किंवा एकपेक्षा अधिक व्यंजन मिसळलेले असल्यामुळे त्याला संयुक्त व्यंजन असं म्हणतात. आता जर श हा जर विचारात घेतला तर लंगडा क, षटकोन श आणि त्यामध्ये अ मिसळलेला आहे, त्यामुळे त्याची जी स्पेलिंग आहे KSHA आहे. आणि ज्ञ, ज्ञ लंगडा द, लंगडा न, लंगडा य अधिक अ, जो म्हणजे हे दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजन त्या अक्षरामध्ये मिसळलेले असल्यामुळे त्याला संयुक्त व्यंजन हे दिलेलं आहे. याची जर इंग्रजीमध्ये जर स्पेलिंग लिहिलं तर आपल्याला DNYA ज्ञ असं होते. म्हणजे हे किती आहे? हे क वर्ग, क वर्गातले 5, क च ट त प म्हणजे 25, 25, 30, 35 म्हणजे 34, 34, 34 व्यंजने आहेत. व्यंजन किती आहेत तर 34.
म्हणजे व्यंजन 34. अशा पद्धतीने आपले आता एकूण जे अक्षर झाले ते 52 झालेले आहेत. स्वर 14, स्वरादी 2, व्यंजन 34, व्यंजन 34, संयुक्त व्यंजन 2, म्हणजे एकूण किती झालेले आहेत? 2 हाताला 1 म्हणजे 5, एकूण जे 52 अक्षर. जर आपल्याला आता जर कोणी विचारलं की आपल्या वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती किंवा एकूण व्यंजन किती, एकूण वर्ण किती, तर एकूण वर्ण किती आहे तर 52 वर्ण आहेत. आणि मराठी भाषेची एक विशेषता अशी आहे की ते म्हणजे स्वतंत्र त्यांचे मूलध्वनी आहे. फक्त हे जे 3 अक्षर सोडले, च छ ज, हे 2 प्रकारे उच्चारल्या जाते, नाहीतर बाकीतला स्वतंत्र असं मूलध्वनी आहे. परंतु च छ ज झ झ हे मात्र य लावून आणि अ लावून, जर य लावून होत असेल तर तालव्य होईल आणि अ लावून जर होईल तर दंत तालव्य होईल. ते आपण पुढे शिकणारच आहोत. बाकी हा जर अपवाद आपण वगळला तर पूर्ण जी वर्णमाला आहे, ती वर्णमालेमध्ये स्वतंत्र मूलध्वनी आहे. आणि त्यामुळे ह्या जे स्वतंत्र मूलध्वनी आहेत ते आपल्या शरीराच्या कोणत्या अवयवातून त्याचा उच्चार होतो त्यानुसार त्याला मग नावं देण्यात आलेली आहेत, ते आपण नंतर बघणार आहोत. ठीक आहे, ओके, thank you.